बाबुराव अर्नाळकर. झुंजार कथा, 11वा अवतार. प्रकरण 1. साहसाच्या शोधात. झुंजार काही कामानिमित्त गंगापूरला गेला होता. अर्थात त्याचे काम कोणत्या प्रकारचे होते आणि तेथे गेल्यानंतर तो काय करणार होता हे कुणालाच माहीत नव्हते. गप्पा गोष्टी करण्यासाठी कुणीतरी सोबतीला हवे म्हणून त्याने नेताजीला बरोबर घेतले होते. पण तो नेताजीबरोबर एक शब्दही बोलला नव्हता. गंगापूरला पोचल्यानंतर झुंजारने नेताजीला एका आरामशीर उपहारगृहात एक तास थांबवले होते. त्या अवधीत झुंजारने काय केले हे त्याला समजले नव्हते. झुंजारचे कामही त्याच्याप्रमाणे बेशिस्त असावयाचे. त्याच्या हालचाली उद्देशविरहित असायच्या. त्यावेळी तो अनेक महत्त्वाच्या गोष्टी करायचा आणि कित्येक गोष्टी अशा त्याच्या हातून घडत की त्यांना काय महत्त्व द्यावयाचे ते कोणालाच समजत नसे. झुंजार ही खरोखर विचित्र वल्ली होती. मुंबई ते गंगापूर हे 280 मैलांचे अंतर झुंजारने 5 तासांत तोडले होते. या अवधीत तो काही थंड पेय घेण्यासाठी आणि सिगारेट ओढण्यासाठी लोणावळा येथे फक्त 5 मिनिटे थांबला होता. नंतर नेताजीने एकट्यानेच एक तास त्या उपहारगृहात घालविल्यानंतर तो पुन्हा मोटार चालविण्याच्या जागेवर बसला होता. जणू काय तो लागलीच तो 280 मैलाचा प्रवास पुन्हा करणार होता. पण झुंजारच्या मनात तसला विचार निदान त्यावेळी तरी नव्हता. तसे करणे आवश्यक असते तर त्याने ते जराही न कंटाळता आपल्या नेहमीच्या दुर्दम्य उत्साहाने केलेच असते. पण जरी त्याचा तसा विचार नव्हता तरी त्याने ते बोलून दाखविले नव्हते. नेताजीलाही त्या माहितीची आवश्यकता नव्हती. आतापर्यंतची हयात रानावनात भटकण्यात गेल्यामुळे झुंजारने त्याला आणखी 1000 मैल दूर नेले असते तरी त्याला त्यात विशेष असे काहीच वाटले नसते. झुंजारने मोटार पुन्हा सुरू केली तेव्हा नेताजी अगदी निर्विकार मुद्रेने त्याच्या शेजारी बसला होता. झुंजारची मोटार वाऱ्यासारखी पळत होती. झाडे, झुडपे, नदी, नाले, डोंगर, टेकड्या भराभर मागे पडत होत्या. झुंजार आपली नेहमीची प्रसन्न हास्यमुद्रा धारण करून सिगरेट ओढीत होता. त्यामुळे त्याचे मोटार चालविण्याकडे फारसे लक्ष नसावे असे नेताजीला वाटत होते. मोटारीचा वेग थोडा कमी करण्यास सुचवावे असे अनेकदा त्याच्या मनात येत होते. पण आपण मध्ये बोलल्यास मालकाच्या हातून अनवधानाने अपघात घडायचा अशी भीती वाटल्यामुळे त्याला तोंड उघडण्याचे धैर्य झाले नव्हते. फक्त एकदाच नेताजी दचकला होता. झुंजारने मोटारीचा कणा वाजविला आणि पुढे वेगाने चाललेल्या एका मोठ्या सलून जातीच्या मोटारीच्या बाजूने आपली मोटार पुढे नेण्याचा प्रयत्न केला. दोन्ही मोटारी समांतर रेषेत धावत असताना ती सलून मोटार झुंजारच्या मोटारीच्या अगदी जवळ आली. त्या ड्रायव्हरचा झुंजारचा मार्ग मोकळा करण्याचा विचार नसावा असे दिसले. झुंजारची हसरी मुद्रा किंचित कठोर बनली, पण त्याने आपल्या मोटारीचा वेग कमी केला नाही. त्याच्या मोटारीची एका बाजूची चाके रस्त्याच्या अगदी कडेला होती. त्याच्या मोटारीचे पंख दुसऱ्या मोटारीला घसपटण्याचा आवाज झाला व झुंजारने पुन्हा आपली मोटार रस्त्याच्या मध्यभागी आणली. मालक, मला वाटले होते की आपला अवतार संपलाच, नेताजी जोराने श्वासोश्वास करीत म्हणाला. मालक, तुम्ही मोटार जरा थांबवत का नाही? मी त्या पाजी माणसाला धडा शिकवला असता. मोटारने समोरच्या मी त्या पाजी माणसाला धडा शिकविला असता. झुंजारने समोरच्या छोट्या आरसात पाहिले आणि तो मृदू हास्य करीत म्हणाला, नेताजी, त्याला धडा मिळाला आहे. नेताजीने मागे मान वळविली. ती सलून जातीची मोटार मागे बऱ्याच अंतरावर थांबली होती. तिची एका बाजूची चाके खड्ड्यात अडकली होती आणि ती त्या बाजूला झुकली होती. तो रस्त्यातला खड्डा झुंजारची जिरवण्याच्या नादात त्या ड्रायव्हरला दिसलाच नव्हता, पण तो पाठीमागे असलेल्या झुंजारला दिसला होता. त्यांनी आणखी काही टेकड्या, कित्येक वेडीवाकडी वळणे त्याच वेगाने मागे टाकली. नंतर त्यांची मोटार एका उंच भिंती असलेल्या आवारासमोरून व एका भकास दिसणाऱ्या इमारतीसमोरून पुढे गेली. झुंजारने एका हाताने तोंडातील सिगारेट काढून तोच हात त्या इमारतीकडे केला. नेताजी, ती जागा कसली हे तुला माहीत आहे काय? त्याने विचारले. नेताजीने मागे मान वळवून पाहिले व तो म्हणाला, मालक, तो तुरुंग असावा असे वाटते. झुंजार हसून म्हणाला, तो तुरुंगच आहे. तू तुझे रिकामे डोके अगदी बरोबर चालविलेस. तो येरवड्याचा तुरुंग आहे.
त्या ठिकाणी अगदी निर्ढावलेल्या बदमाशांनाच पाठवितात. मला त्या तुरुंगात अडकविण्याची आपल्या आनंदरावांची महत्त्वाकांक्षा आहे. झुंजारप्रमाणेच नेताजीलाही CID inspector आनंदरावांच्या धमक्यांची पर्वा वाटत नव्हती. तो फक्त हसला. आनंदरावांना आपली महत्त्वाकांक्षा या जन्मात पूर्ण करता येणार नाही असे त्याचे मत होते. झुंजार कोणत्या रस्त्याने मोटार चालवीत आहे हे नेताजीला समजणे शक्य नव्हते. पण आता आजूबाजूचा प्रदेश पूर्वीप्रमाणे खडबडीत आणि रखरखीत नव्हता. दोन्ही बाजूला हिरवे मळे होते. एका बाजूला लहानशीच पण भरपूर पाणी असलेली नदी होती. तो प्रदेश नेताजीला इतका आवडला की मोटारीतून खाली उडी घेऊन तेथे मनमोकाट हिंडावे असे त्याला वाटले. आता संध्याकाळची वेळ होत आली होती. हवेत गारठाही होता. एका छोट्या गावातून मोटार हळूहळू चालत होती. झुंजारने गावाच्या पुढच्या टोकाजवळ पोचल्यानंतर ब्रेक लावून त्याची भपकेबाज आणि वेगवान मोटार उभी केली. मला वाटते रात्रीच्या मुक्कामासाठी आपणाला ही जागा चालेल, तो म्हणाला. म्हणजे आपण मुंबईला जायचे नाही? नेताजीने विचारले. नाही नेताजी, निदान आज रात्री तरी नाही, झुंजार म्हणाला. कदाचित कित्येक दिवस आपण येथे राहू. मला ही जागा फार आवडली. विजू मावशीबरोबर गाणगापूरला गेली आहे. तेव्हा आपण मुंबईला जाऊन करणार काय? शिवाय या ठिकाणी काही साहस, रोमांस, एखादी संकटात सापडलेली सुंदरीही आढळणार नाही कशावरून? काय घडेल ते सांगता येत नसते. निदान चांगले खायला प्यायला तरी मिळेल. चल, आपण खाली उतरून नजर फिरवू. नेताजी आपले अवघडलेले शरीर हळूहळू सरकवीत मोटारीतून खाली उतरला. त्याला रोमॅन्स ही काय भानगड आहे हे समजत नव्हते. संकटात सापडलेली कुणी तरुणीही त्याच्या सुरकुत्या पडलेल्या चेहऱ्याकडे पाहणार नाही हे त्याला माहीत होते. पण त्या ठिकाणी एखादा ससा, निदान कवडा भाजायला मिळेल. निदान मालकाची नजर चुकवून गावठी दारूचा एखादा घुटका घेता येईल अशी त्याला आशा वाटत होती. मोटार ज्या इमारतीसमोर थांबली होती ती जुनी व बरीच लांब होती. त्या इमारतीला पांढरा रंग दिला होता. दारावर पाटी होती, शांतिनिवास. खाली लिहिले होते, उपहाराची, भोजनाची आणि निवासाची उत्कृष्ट सोय. त्या निवासाच्या प्रवेशद्वारातून नेताजी सहज शिरला. पण झुंजारला वाकावे लागले होते. त्या जागेचा थाट 150 वर्षांपूर्वी शोभून दिसला असता. तेथील आसने, टेबले सर्व कोरीव काम केलेली होती. आत प्रवेश केल्यानंतर कित्येक कमानी ओलांडाव्या लागल्या होत्या. शेवटी झुंजारने एका कोपऱ्यातील जागा पसंत केली. तेथे चल, मला वाटते तुला जे हवे आहे ते या ठिकाणी मिळेल, झुंजार नेताजीला म्हणाला. मला सरबत द्या आणि गावठी दारूची अर्धी बाटली द्या. आम्ही पोलीस नाही, तेव्हा तुम्हाला घाबरण्याचे काही कारण नाही, तेथल्या काउंटरजवळ जाऊन झुंजार म्हणाला. त्या काउंटरच्या पलीकडे फळ्यांवर अनेक प्रकारच्या सरबतांच्या बाटल्या होत्या. खाली बर्फाची पेटी होती आणि एक आनंदी चेहऱ्याचा, चष्मा लावणारा पांढऱ्या केसांचा माणूस तेथल्या स्टुलावर बसला होता. त्याने झुंजारसाठी सरबत तयार केले व नंतर तो हलक्या आवाजात म्हणाला, साहेब, बाटली कागदात बांधून देऊ काय? तसे करण्याची काही आवश्यकता आहे असे मला वाटत नाही, झुंजार खेदाने म्हणाला. तो गृहस्थ खाली वाकला. त्याने एक काळ्या रंगाची बाटली काढून झुंजारपुढे ठेवली. नेताजीची जुनी सवय अद्याप नाहीशी झालेली नाही हे झुंजारला माहीत होते. त्यामुळे तशी संधी मिळाली तर तो नेताजीची इच्छा पूर्ण करीत असे. ती बाटली पाहताच नेताजीला राहवले नाही. तो आपल्या जागेवरून उठून घाईघाईने तेथे आला. त्याने ती बाटली उघडून तोंडाला लावली व एका दमात रिकामी केली. तो वयस्क माणूस तोंड उघडूनच नेताजीकडे पाहत होता. झुंजार त्याच्याकडे वळून म्हणाला, बाटली कागदात गुंडाळण्याची का आवश्यकता नव्हती हे आता तुमच्या लक्षात आले असेलच. नेताजीने रिकामी बाटली काउंटरवर ठेवली व तो म्हणाला, तुम्ही अद्याप माझे काहीच पाहिले नाही. मला माझ्या भागातील माणसे देवदूत म्हणतात. त्या ठिकाणी प्रवेश केल्यापासून नेताजीने प्रथमच तोंड उघडले होते. पण त्या वक्तव्याचा इतका परिणाम होईल अशी झुंजारची अपेक्षा नव्हती.
त्या वयस्क माणसाच्या चेहऱ्यावरील सारा रंग उतरला होता. झुंजारने त्याला दिलेली 10 रुपयाची नोट त्याच्या हातातून गळून खाली पडली होती. तो अतिशय घाबरून व तारवटलेल्या नजरेने नेताजीकडे पाहत होता. जणू काय मृत्यूच त्याच्यावर झडप मारणार होता. पण ते सर्व क्षणभरच टिकले होते. नंतर त्या वयस्क माणसाची चर्या पूर्ववत दिसू लागली. तो खाली वाकला व त्याने ती खाली पडलेली नोट कशीतरी उचलली. माफ करा, तो म्हणाला आणि पाठीमागला पडदा बाजूला सरकवून घाईघाईने आतल्या भागात अदृश्य झाला. झुंजारने सरबताचा प्याला काउंटरवर ठेवून सिगारेट पेटवली. अगदी निलाजऱ्या स्तुतिपाठकानेही नेताजीच्या आवाजात काही आकर्षकता आहे असे म्हटले नसते. त्याचा आवाज घोगरा आणि खडबडीत होता. अद्याप मुंबई अंगवळणी न पडल्यामुळे त्याची बोलण्याची पद्धतही अगदी रांगडी होती. त्याने ती बाटली रिकामी केली होती म्हणूनच तो काही बोलला होता. पण क्षणभर का होईना त्याच्या बोलण्याचा इतका विलक्षण परिणाम होईल हे झुंजारला स्वप्नातही खरे वाटले नसते. नेताजीही त्या पडद्याकडे निर्विकार मुद्रा धारण करून टक लावून पाहत होता. नंतर तो म्हणाला, पाहिलेत मालक, त्या माणसाने असा काही चेहरा केला होता की जणू काय आपण त्याचा कधी गळा दाबतो याची तो वाट पाहत होता. मालक, बोलू नये असे काही वेडेवाकडे माझ्या तोंडून तर निघाले नाही? नेताजी, ते मलाही सांगता येणार नाही, झुंजार मान हलवीत म्हणाला. कदाचित त्या माणसाला देवदूत आवडत नसतील. हे जग नाना प्रकारच्या माणसांनी भरले आहे. झुंजार आणखीही काही बोलला असता, पण त्याने त्या पडद्यामागे होणारा नाजूक पावलांचा आवाज ऐकला होता. त्याने सरबताचा भरलेला प्याला उचलला आणि नंतर त्या प्याल्याला ओठही न लावता तो पुन्हा खाली ठेवला, कारण पडदा बाजूला सरकवून एक तरुणी बाहेर आली होती. संकटात सापडणाऱ्या तरुणीबद्दलच्या झुंजारच्या ज्या काही कल्पना होत्या त्याला साजेशीच ती तरुणी होती. तशा प्रकारचीच तरुणी जर संकटात सापडली असती तर तिच्या सहाय्याला धावून जाणे त्याला मनपूर्वक आवडे. ती उंच, सडपातळ होती. तिचे केस काळेभोर, विपुल आणि लांब होते. त्या केसांची एक भरघोस वेणी तिच्या पाठीवर लोळत होती.
तिचे डोळे स्थिर आणि करड्या रंगाचे होते. ओठ नैसर्गिकच पिकलेल्या तोंडल्याप्रमाणे लुसलुशीत होते. तिचा वर्ण केतकीलाही लाजविणारा होता आणि गालांवरील गुलाबी छटा विलोभनीय होत्या. तिचा पेहराव साधाच होता, पण सुवर्ण कोंदणात जसा मौल्यवान हिरा शोभून दिसतो त्याप्रमाणेच ती त्या साध्या पेहरावात खुलून दिसत होती. तिने बाहेर येताच नमस्ते म्हटले आणि त्याचबरोबर त्या शांत वातावरणात सारंगीचे मधुर नादनिनाद छेडल्याचा भास झाला. ती तो शब्द उच्चारून पाठीमागल्या फडताळाकडे वळली होती आणि त्यामुळेच तिची पाठमोरी आकृतीही रेखीव असल्याबद्दल झुंजारची खात्री पटली होती. एखाद्या तरुणीचे नाव जयंती असले तर तुला काय वाटेल? झुंजारने नेताजीला विचारले. त्याने ते नाव उच्चारताच ती दचकली हे झुंजारने आपल्या डोळ्याच्या एका कोपऱ्यातून पाहिले होते आणि तो आनंदी हास्यमुद्रा धारण करून तिच्याकडे वळला होता. आपला तर्कच बरोबर होता अशी आता त्याची खात्री पटली होती. मालक, मला काय वाटणार? नेताजीने बुचकळ्यात पडून विचारले. तुम्हाला जे आवडणार ते मलाही आवडेल. त्या नावाची कुणी बाई आहे काय? तिने नेताजीकडे एक धावता दृष्टिक्षेप टाकला व तिने पुन्हा झुंजारकडे नजर वळवली. त्या नजरेत भीतीयुक्त अनिश्चिततेची छटा होती. ती म्हणाली, मला हे समजत नाही. झुंजारने आपली दोन्ही कोपरे त्या काउंटरवर टेकली. तसे करण्यापूर्वी त्याने सरबताचे ग्लास बाजूला सरकवले होते. तो म्हणाला, माझे नाव सेनापती. मी पत्र पाठवून या ठिकाणी एक खोली माझ्यासाठी राखून ठेवण्याची व्यवस्था केली होती. तुम्हाला ते पत्र मिळाले नाही काय? त्याने तो प्रश्न अगदी स्वाभाविकपणे बुचकळ्यात पडल्याप्रमाणे विचारला होता. तिने त्याच्याकडे क्षणभर टक लावून पाहिले आणि एकाएकी तिच्या चेहऱ्यावर आशा व समाधान झळकले. नंतर तिने खाली नजर वळवून फडक्याने झुंजारच्या पुढ्यातील काउंटरवरचा भाग निष्कारणच साफ करण्यास सुरुवात केली. होय, पत्र मिळाले, ती खाली मान घालून हलक्या आवाजात म्हणाली. मला माफ करा, मी तुम्हाला ओळखले नाही. पूर्वी कधी या ठिकाणी उतरला नव्हता, खरे ना?
नाही, पण इतकी सुंदर जागा या महाराष्ट्रात असू शकेल अशी मला कल्पनाच नव्हती, झुंजार म्हणाला. पुन्हा एकदा तिने घाबरलेल्या नजरेने नेताजीकडे पाहिले. तो ओठांवरून जीभ फिरवीत तिच्या पाठीमागल्या फळ्यांवर ठेवलेल्या निरनिराळ्या पेयांच्या बाटल्यांकडे आशाळभूत नजरेने पाहत होता. ती आपले निरीक्षण करील अशी शंकाही त्याच्या मनात नव्हती. मी आमच्या माणसाला तुमचे सामान वर नेण्यास सांगते, ती म्हणाली. झुंजारने तिच्या आकर्षक आकृतीचे निरीक्षण आता संपविले होते व आपण आपला वेळ फुकट घालवीत नाही अशी त्याची खात्री पटली होती. तो खोट्या हुलकावणीला फसून भलत्याच फंद्यात पडणार नव्हता. त्या ठिकाणी त्याला आवडण्यासारखे काही रहस्य शिजत होते यात शंका नव्हती. जिथे रहस्य होते तेथे साहसही होते आणि साहसी झुंजारला आणखी काय हवे होते? त्या सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या शांत खेडेवजा गावातील शांतिनिवासात अशांतता भरून राहिली होती. तेथल्या एका माणसाच्या नजरेत उभी राहिलेली मृत्यूची भीती त्याने पाहिली होती. त्याने कित्येक वर्षात पाहिली नव्हती अशी एक अनुपमेय लावण्यवती संकटात सापडलेली दिसत होती. नेताजीला बरोबर घेऊन मुंबई सोडताना काहीतरी गंमत करूनच आपण परत येणार असा त्याचा तर्क होता आणि तो तर्क इतका 100% खरा ठरावा याबद्दल त्याला आनंद होत होता. पण झुंजारच्या आयुष्यात अशा अनेक अनाकलनीय घटना घडतात. अनेक अकल्पित आश्चर्ये त्याच्याकडे लोहचुंबकाप्रमाणे धाव घेतात. अशक्य शक्य होते हे झुंजारच्या टीकाकारांनाही कबूल करावे लागत होते. पण आपण कसल्या तरी साहसाच्या काठावर उभे आहोत अशी जरी त्याची कल्पना होती तरी ते साहस कशा प्रकारचे आहे याबद्दल झुंजारही तर्क करू शकत नव्हता. प्रकरण 1 येथे समाप्त. 11वा अवतार बाबुराव अर्नाळकर झुंजार कथा.